Ajit Pawar सध्या उत्तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी बांधावर जात संवाद साधलाय. अमळनेरमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न अजित पवारांनी जाणून घेतले, तर अमळनेर नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांसोबत अजित पवारांनी जेवण केलंय. तर Ajit Pawar यांनी अमळनेरमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील जाणून घेतलेल्या आहेत.
8 ते 2. जरा इकडे या ताई, इकडे जरा इकडे या ताई, ताई या. काय करता तुमचे मिस्टर?